अंक येतात. मग त्यावेळेस आपल्याला तो पाढा माहीत नसेल तर भागाकार करताना आपल्याला अडचण येते. मग ती अडचण दूर करण्यासाठी बघा पाढा सांगा तुम्ही मला 30च्या नंतरचे कोणते पाढे घेऊ? अरे ते तर लई सोपे असतात बघा. तुम्हाला 10, 20, 30, 40चे जे पाढे आहेत ना किती सोपे आहेत बघा. 30, 40, 50, इथं हे 60 घेऊया इथून, तर किती सोपे असतात बघा, काहीच नाही बघा. हे 0 0 लिहून टाकायचे. हां, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता 6चा पाढा म्हणायचा. 6 1 6, 6 2 12, 6 3 आता 10च्या पण पहा तसाच आहे. काय करायचं, 0 0 मांडून घ्यायचे, असे 0 0 मांडायचे. 5 6 7 8 9. आता 1 2 1 2 2 3 4 5. आता हे पहा, 1 2 3 4 5. 2चा पाढा म्हणायचा. बे एक बे, बे दोन्ही 4, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे सती 14, बे आठ 92 18, ब्याण्णव. आता 30चा पाढा बघा. 1 2 3 4 6 7 8 10. आणि आता 3चा पाढा. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 8 24, 3 9 27, 3 10 40चा पाढा. 1 2 3 4 5. 4चा पाढा. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 20, 4 सक 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4. आता राहिला 5चा. 5 2 3 4 5 6 7 8. 5 1 5, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10. अशा प्रकारे सोपं आहे का अवघड आहे रे? अशा प्रकारे हे असे पाढे आपण 10, 60, 10, 20, 30, 40, 50, 60 अशा प्रकारचे किती सोपं आणि लवकर आपण केलं, बरोबर आहे का नाही? अशाच प्रकारे आपण 51, 52, 100 त्याच्याही पुढचे 2 अंकी 3 अंकी पाढे आपण अशा